मेळघाटातील धारणी शहरातील भारतीय स्टेट बँकेच्या एटीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याने 3 महिन्यांपासून एटीएम बंद आहे. अशा तेथील ग्राहकांची रोज ओरड निर्माण होत असून सिटी न्यूजकडे ग्राहकांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. तांत्रिक बिघाड झाल्याने एटीएम मशीन बंद झाली, आता नवीन मशीन लावण्यात येणार असल्याची माहिती बँक मॅनेजर प्रमोद साठे यांनी स्पष्ट केलेत.
सर, आपला परिचय?
माझं नाव प्रमोद साठे आहे. मी ब्रांच मॅनेजर आहे आपल्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये धारणीमध्ये.
सर, आपल्या इथं 2 महिन्यापासून एटीएम बंद आहे, त्यामुळं आपल्या ग्राहकांचा फार म्हणजे त्यांना त्रास होत आहे. कारण काय सर?
ATM जी आहे ही मशीन खूप जुनी असल्यामुळे त्यामध्ये तांत्रिक अडचणी खूप येतात. लोकांच्या नोटा फसतात, त्यानंतर लोकांनी पैसे काढले तर ते निघत नाहीत आणि ते रिपेरेबल नसल्यामुळे आपण नवीन ATMची ऑर्डर टाकलेली आहे. ATM plus CDM म्हणजे त्याच्यामध्ये पैसे टाकता पण येतील आणि काढता पण येतील. आता नवीन टेक्नॉलॉजीवाली जी CDM machine आहे ते आपल्याकडे लवकरच येणार आहे आणि पुन्हा सेवेचा सर्वांना लाभ मिळणार.
किती दिवसात येऊन जाईल सर मशीन?
अंदाजन सर, जे कसं बल्कमध्ये ऑर्डर असतात तर जवळपास 15 जूनच्या आतमध्ये ती मशीन येऊन जाईल.